कॅबिनेट मंत्र्यांकडून राज्यमंत्र्यांना अद्याप अधिकारांचं वाटप नाही. दोन वेळा मुख्यमंत्र्यांकडे राज्यमंत्र्यांची लेखी तक्रार. सेनेच्या कोट्यामधल्या मंत्र्यांकडून अधिकार मिळत नसल्याचा दावा, सूत्रांची माहिती. दिवंगत नेते गोपीनाथ मुंडेंची आज पुण्यतिथी. गोपीनाथ गडावरती dhananjay munde ही उपस्थित राहणार. अनेक दिवसांच्या नंतर सार्वजनिक कार्यक्रमाला उपस्थिती लावणार. yavatmal मध्ये आज काँग्रेसची शेतकरी आत्मसन्मान पदयात्रा आणि शेतकरी मेळावा. मोदींनी दिलेल्या आश्वासनाचं स्मरण करून देण्यासाठी पदयात्रा. हर्षवर्धन सपकाळ, धानोरकर, माणिकराव ठाके ठाकरे, मोघे यांचाही सहभाग. ठाकरे बंधू एकत्र यावेत ही आमच्यासह महाराष्ट्राची इच्छा, ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार सुनील प्रभू यांचं विधान. ही इच्छा भविष्यामध्ये पूर्ण होईल असंही सूचक विधान. जेसीबी विक्री व्यवहारामधील फसवणुकीच्या संदर्भात शशांक आणि लता हगवणेला आज खेड कोर्टामध्ये हजर करणार. निलेश चव्हाणसह राजेंद्र आणि सुशील हगवणेला शिवाजी कोर्टामध्ये हजर केलं जाईल. महाविकास आघाडीच्या महिला नेत्यांचं शिष्टमंडळ आज राज्यपालांना भेटणार. महिला आयोग अध्यक्षांना पायउतार करण्याची मागणी करणार. वर्षा गायकवाड, सुषमा अंधारे, रोहिणी खडसे उपस्थित राहतील. नीलम विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्या अध्यक्षतेखाली महिला आयोगाच्या कार्यपद्धतीच्या संदर्भात बैठक. गेल्या अनेक दिवसांपासून महिला आयोगाच्या कार्यपद्धतीवरती सवाल. पुण्यामधल्या कृषी विभागाच्या कार्यक्रम पत्रिकेमध्ये माजी कृषी मंत्री शरद पवार यांचं नाव वगळलं. कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान उपस्थित राहणार. पवार पुण्यामध्ये उपस्थित नसल्याचं कार्यालयाचं स्पष्टीकरण. दिवंगत सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आज सुनावणी. डिजिटल पुराव्यांची मागणी करण्याची शक्यता. वाल्मिक कराडच्या डिस्चार्ज ॲप्लिकेशनवरती सुद्धा म्हणणं मांडण्याची शक्यता. नागपूरमध्ये एबीपी माझाच्या बातमीचा इम्पॅक्ट. शिक्षण सोडण्याच्या तयारीमध्ये असलेल्या तिन्ही राजपूत बहिणींना जात प्रमाणपत्रासह जात वैधता प्रमाणपत्र, तर नागपूरमधल्या बाराशे पेक्षा जास्त पारधी विद्यार्थ्यांना जात प्रमाणपत्र. इंडिया आघाडीची आज बैठक. दुपारी साडेबारा वाजता पत्रकार परिषद. ऑपरेशन सिंदूरच्या संदर्भात विशेष अधिवेशनाची मागणी. दोनशे खासदारांच्या सहीचं पत्र पंतप्रधानांकडे केलं सादर.
पाकिस्तानचा पर्दाफाश करणारं शिष्टमंडळ आज भारतामध्ये परतणार. बैजयंत पांडा आणि कनिमोळींच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळ मोदी आणि जयशंकर यांना दौऱ्याची माहिती देणार. युक्रेनच्या ड्रोन हल्ल्यामध्ये रशियाची एक्केचाळीस विमानं उद्ध्वस्त. अठरा महिन्यांपूर्वीच ऑपरेशन स्पायडर वेबचं नियोजन. रशियाच्या सीमेपासून एक हजार किलोमीटर आत ड्रोन पाठवल्याचं समोर. आज I P L दोन हजार पंचवीसचा अंतिम सामना. विजेतेपदासाठी पंजाब आणि बंगळुरूमध्ये रंगणार झुंज. अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवरती फायनलचा थरार. अयोध्येत राम मंदिरामध्ये आजपासून राम दरबाराचा प्रतिष्ठापना सोहळा. भव्य राम दरबाराची उभारणी. पहाटेपासूनच मंदिर प्रांगणामधल्या आठही मंदिरांमध्ये अनुष्ठान सुरू.